So hey guys, welcome back to our channel Bindass Arshu, लातूरचं हक्काचं यूट्यूब चॅनल. तर आज आपण इथं
की
याचे ऑलरेडी तीन गर्लफ्रेंड आहेत.
आलेलो आहे संदीपान टेक्निकल
हां,
त्या तीन गर्लफ्रेंड पैकी यानं दोन काढून दाखवले कोणते.
इन्स्टिट्यूटवरती कोळप्याला. तर पाहूयात इथले मुलं काय फ्रीडमली कसं बोलतायत, आपल्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला ते कुठल्या नावाने बोलतायत.
आणि याने एक असं चॅलेंज त्यांना लावलं.
तर पाहूयात हा व्हिडिओ.
सुम्या, तुम्हाला कुठल्या बुकमधले
हा
तर चला तर स्टार्ट करूयात.
क्वेश्चन विचारा, तुम्हाला answer मी सांगते.
सो thank
आम्ही तर एक म्हणजे गर्लफ्रेंड आहे का तुला?
या.
एक की आहेत?
आहेत.
इथंच आहे त्याच कॉलेजमध्ये?
नाही, आता ड्युरिंग प्रोसेस आहेत त्या.
म्हणजे बाहेर आहेत असं म्हणून.
हं, आहेत.
म्हणजे बाहेर आहेत का?
हां, ठीक आहे.
डिफरंट डिफरंट ठिकाणी. मग ठीक आहे. तरी हा म्हणजे युट्यूबवरती जाणार आहे व्हिडिओ. ब्रेकअप झालं तर नंतर आम्ही जबाबदार असणार नाहीयेत.
नाही, ब्रेकअप झाल्यावर दुसरं पण ऍडजस्ट करेल मी, तेवढं टेन्शन घेऊ
करता ॲडजस्ट करता येईल मॅडम, तसं टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे, ठीक आहे.
हा,
घाबरली. बरं, तुझ्या गर्लफ्रेंडला तू कोणत्या नावाने हाक मारतो? ब्ला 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 काय असते मग
ना म्हणा म्हणून बिन तसलं काही बी नाही.
लाडच नाही.
तुझ्याकडे?
लाडच नाही तसलं आपल्या पैसे.
काय बोलतोय? म्हणजे फक्त तुझ्याजवळ नाही की ऑलराऊंडर या ग्रुपमध्येच नाही कोणी करत?
हे आहे ते मी तसं नाही ह्यांच्यासारखा, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे
अच्छा, तू
म्हणजे आम्ही
मी.
भारी.
अभ्यासू लेक्चर का युनिफॉर्म Uniform uniform.
अरे जरा याच्याकडे फोकस कर. Uniform तर याच्याकडे पण दिसतोय.
आणि आज कसं आहे, गुरुवार आहे त्याच्यामुळं.
ठीक आहे, असू दे.
आज पूर्ण कॉलेजचा आहे ना.
म्हणजे मेन म्हणजे हा बाबू सोना काही करत नाही गर्लफ्रेंडला, चांगली गोष्ट आहे. तसं जास्ती पोरींना नाही आवडत माझ्यासारख्या तरी कमीत कमी बाबू सोना बोलायला.
ओ या, बरं वाटलं, बरं वाटलं.
<laughs> बरं, तिने तू म्हणजे ती तुला काही बोलते का असं बाबू सोना ब्ला ब्ला?
अम्मो.
खरं सांगू का?
हा हा, कोणत्या म्हणजे एक ती कोणत्या निकनेमनी बोलवते तुला?
नाही, एक आहे ते, एक आहे ते 3 नंबरची, ती तेवढं काळू म्हणते, बाकीचे अमित म्हणते.
गोरा आहेस ना तू थोडाफार.
काय बघितली काय माहिती.
आई शपथ.
नाही, ते
ते साईडला ठेव.
ठीक आहे.
बरं, आपल्या लातूरमध्ये एक असा एखादा कॉमन वर्ड जो बॉईज आपल्या गर्लफ्रेंडसाठी यूज करतात, म्हणजे सपोज एक ग्रुपमध्ये बसलाय तुम्ही, तर जनरली कोण माझी गर्लफ्रेंड म्हणून बोलत नाही,
नाही नाही,
म्हणजे माझ्या माहितीनुसार. तर माल आणखी नाही सांग, जेवढे माहिती आहेत तेवढे सांग.
माल माल माल
विषय
माल, आयटम, इशे, फटाकडी,
हा,
गणित.
गणित गणित.
गणित हे फर्स्ट टाइम ऐकतेय मी.
नाही नाही, आता ह्यांना काढायचं असलं तुझं गणित कुठपर्यंत आलंय, यांना म्हणणार सॉल्व्ह झालंय.
अच्छा, काढत म्हणजे जर प्रपोज केलाय, रिप्लाय
हो या.
नाही नाही, झालं असेल सगळं तर गणित झालंय म्हणते असं.
यायचा बाकी आहे, कुठंपर्यंत आले म्हणजे ते काय प्रोसेस आहे?
चालू आहे, चालू आहे असं म्हणते, गणित चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
हा,
मग पोरी तुम्ही तर बोलणारच नाहीत I think.
नाही बोलते थांबा, एक एक मिनिट थांबा.
नाही नाही विचार. बरं ठीक आहे.
बरं, दुरून तरी बोला, आवाज आला तरी चालेल. तुम्ही काय बोलवता तुमच्या म्हणजे बॉयफ्रेंडला?
अरे लांबून बोला रे.
नाहीच आहेत बॉयफ्रेंड?
आहेत. हा, नाहीत म्हण, आहेत का विचार अगोदर.
सज्जन आहेत राव पोरी आपल्या लातूरच्या.
आम्ही पण सज्जनच होतो.
तुम्ही बाहेरून आणतात का गर्लफ्रेंड्स? काय प्रकार हे लोक बोलतात की आम्ही एंगेज आहेत आणि सगळ्या पोरी बोलतात की नाही, आम्ही सिंगल आहेत.
तस बॅग काढतो.
गर्लफ्रेंड येतात कुठून?
हा बोल, गर्लफ्रेंड कुठून येते?
तुझी गर्लफ्रेंड कुठली आहे?
आणखीन तर नाही, सध्या प्रोसेसमध्ये चालू.
प्रोसेस तुझी?
कितवी कितवी ही महत्वाचं आहे.
अबे काय इज्जत घालायला माझी, बोला बे, ती व्हायरल होणार आहे.
तुला माहितीये का, हे सगळे मिळून तुला इथं म्हणजे टार्गेट केले त्यांनी.
आहे तर सांग ना, झाले आहे ते सांगा ना बे.
हो, आहेत मॅडम गर्लफ्रेंड.
आहे
आहेत, इथल्याच आहेत, कॉलेजमधली?
हो, जवळच आहे.
यातली कोणी नसेल आता.
नाही, इथून बघायले हे काय बघायले. तसं बघायला गेलं तर ह्याच्या समोरच समोर आहे बघायला गेलं तर.
तरी पण जर मी तिला विचारलं की आहे का बीएफ, तर ती तुझ्या तोंडावर नाही म्हणून सांगणार आहे. हे आपल्या लातूरच्या लाजाळू म्हणता येईल का?
कल्चर कल्चर हा.
कल्चर, संस्कृती चा भाग, चा भाग.
संस्कृती. बरं, असू देत. बरं,
मॅडम, मॅडम, तो त्याचं गणित सध्या प्रोसेसमध्ये. Arjun, come on, come on the stage.
आजच होणार आहे madam, त्याचा आजच होणार आहे की नाही तिकडे?
आजच प्रपोज करणार आहे.
ए इकडे
घाबरला काय का लाजला? जाऊ देत. बरं, पोरांना पोरींनी म्हणजे गर्लफ्रेंडनी सपोज, तर कोणत्या नावानी बोलवलेलं आवडेल? आता सपोज मी तुझी गर्लफ्रेंड आहे सपोज, हा समजून घे फक्त.
ना समजायचंय का? ठीक आहे.
तर मी कोणत्या नावानी हाक मारलेली आवडेल तुला? कसं आहे राव, तुला गर्लफ्रेंड खरंच आहे का?
तुम्हाला मिस कॉल किती पडलेत बघा.
नाही बघायचंय मला.
व्यवस्थित राहावं स्वतःच जानू, पण असं जानू असं नसून नाही का बाबू,
बाबू, जाऊ दे, सोड.
पण नको ते.
समज तू जर रुसलायस तुझ्या गर्लफ्रेंड वरती किंवा तुमच्यात काहीतरी खटकलेलं आहे थोडक्यात, तर मग तुझा रुसवा काढण्यासाठी काय करावं एखाद्या पोरीने?
थोडाफार खर्च करावा जरा बाहेर निघून चालतंय.
एक मिनिट, डबल बोलशील का प्लीज?
अरे जरा खायला प्यायला शॉपिंगला घेऊन गेले तर आम्हाला बी बरं वाटते जरा.
तू घेऊन जातो तुझ्या गर्लफ्रेंडला शॉपिंगला?
ना ना मूवीज मूड बनते जरा तिथं, म्हणजे प्रायव्हसी असते थोडीफार, जरा शेअरिंग होते, रागवता येते, करता येते असं.
मूवीज. अच्छा अच्छा,
तेवढं फोनवर होत नाही तेवढं तिथं होते
बरं. आणि हेच जर ती रुसली तर तू करशील सगळं?
ना ना
लगेच दुसरं ऑप्शन.
तेव्हा म्हणजे तुम्ही तुमची रियालिटी दाखवणार पोरींना की ते मगाचं जे होतं ते एक
100%
लाज रे जरा तरी.
दाखवावी लागेल. तुम्ही म्हणलं जे आहे ते दाखवायचं म्हणून ते सांगायला
नाही नाही नाही, हा म्हणजे पैशांसाठी बोलतात असं भरपूर पोरांचं मत आहे, तर तुझं काय मत आहे?
नाही, चुकीचं आहे मॅडम, चुकीचं आहे मॅडम ते.
नाही, खास चुकीचं आहे ते, तसं नसते.
पक्का चुकीचं आहे?
हा पक्का चुकीचं आहे.
हा, मान्य आहे मला, असतील तशा थोडक्यात एक चार बोटावर मोजण्या इतका पोरी.
नाही काही असतील किंवा काही जण रिलेशन मध्ये राहिल्यानंतर तसा मूड होते काही जणांचा, पण
म्हणजे
90%, 95% म्हणायला काही हरकत नाही, तसं नसतेत मुली खास करून.
नसतात ना तशा.
हां, इथल्या तर बरं का.
हा.
लातूर. तर सर्वप्रथम तुझं नाव काय मित्रा?
प्रणव खरोसेकर.
प्रणव खरोसेकर. तुला गर्लफ्रेंड आहे का रे?
नाही.
कशामुळं
वेळ मिळत नाही त्याला.
वेळ मिळत नाही? म्हणजे लातूरचे पोरं अभ्यास करतात असं म्हणायचं तुला?
मी लातूरमधला नाही, प्रॉपर खरोश्याहून येतो इथं.
अरे मग लातूर जिल्ह्यातला झालास ना, मग अभ्यासावर जास्त फोकस आहे तुझा.
हम्म. LATURPATTERN.
बरं बरं, मला एक सांगशील का, जर तुला गर्लफ्रेंड नाही, जर गर्लफ्रेंड असती तुला तर तू तिला काय नावाने बोलला असतास? म्हणजे एक निकनेम असतं ना, तर तुझं नाव काय म्हणलास?
प्रणव खरंच.
प्रणव.
प्रणव. बाकीचे काय म्हणतात रे याला? प्रणवच म्हणतोस.
प्रणव.
इज्जतीने एवढं बोलता तुम्ही?
मग
हा.
मला डाऊट येईल बे, तुम्ही सगळे लातूरचे आहेत वाटेल.
नाही, मला बोलतेत फक्त.
असं आहे का? बाकी सगळे <laughs> ठीक आहे. बरं, मग तू तुझ्या गर्लफ्रेंडला म्हणजे असं निकनेमनी काय नावाने बोलवशील जर झालीच तर? व्हावी अशी आमची इच्छा आहे.
आता
बोलना कोण तो भी सोना मोना.
हा, सोना मोना खूप काय इज्जतीने एवढं बोलता तुम्ही?
मग
हा.
मला डाऊट येईल बे, तुम्ही सगळे लातूरचे आहेत वाटेल.
नाही, मला बोलतेत फक्त.
तुझी गर्लफ्रेंड असते तू काय नावाने बोलला असतास तिला?
सोना बेबी.
हे झालं प्रेमाने. आता तुला तर माहिती आहे, आता हिला पण पाहत असशील, नखरे करायचं फार नात पोरींना.
हा. हम्म. हम्म.
तर मग समज एखादा राग आला तुला तिच्याबद्दल, तर तुला तिला काय नावाने बोलशील तू?
शिव्या डायरेक्ट.
म्हणजे शिवाय म्हणजे सगळ्यात कॉमन आहे ते. आता समजा एखादी मुलगी तर वॉकिंग करते, समज तुझं नाव काय मित्रा?
कृणाल.
कृणालची गर्लफ्रेंड आहे समजा, नाही पण आहे असं समजा, तर तिला तुम्ही काय नावाने हाक मारता? तिनं जर जात असते तुमच्यात काय चर्चा असेल तिच्याबद्दलची?
ह्याच्याबद्दल जे ह्याचं निकनेम जे असेल त्याचं.
ए ब्युटी.
हां हां, म्हणजे आपली वहिनी चालली किंवा. आणि लातूरचा काय असा वर्ड आहे की गर्लफ्रेंडसाठी वापरला जातो, जसं की आता काही जण माल खटका असं काहीतरी म्हणतात.
हा. आयटम.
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 आयटम कॉमन आहे का?
हा.
आयटम पक्का कॉमन आहे लातूरचा, दुसरं काही नाही ना?
हा.
सीट.
सीट गाडीची.
सीट आहे का? गाडीची ना, गाडीचीच असावी. वेगळी गोष्ट अशी काय आहे लातूरच्या मुलीमध्ये जी चांगली पण आहे आणि वाईट पण आहे?
डायरेक्ट बोलते.
ॲटिट्यूड.
डायरेक्ट बोलतात.
हम्म.
समज आता एखाद्या मुलीला मी प्रपोज करतो तर तिचा डायरेक्ट रिस्पॉन्स असेल का?
हा.
चापट.
असंच असेल का डायरेक्ट?
हा?
मला वाटतं तुझ्या लाईफमध्ये असं काही घडलंय का? नाही, थोडं डीप मध्ये विचारतो.
अरे नाही नाही, तसं काय झालं नाही, असंच उत्तर दिलं.
पक्का? हा, असंच होतं. म्हणजे पाहिलंस कुठं तुझ्या मित्राबद्दल वगैरे?
हा, पाहिलं ना.
जर एखाद्या तुझ्या मित्राचं, आता भरपूर सारे फ्रेंड्स असतील तुझे, संध्याकाळी बसत पण असतील काही, तर कुणी रडतं का रे मैत्रिणीसाठी?
हा.
मी आजपर्यंत म्हणजे ऐकलं नाही, म्हणजे असं विचारतो सहज.
हा, नाही नाही, रडत नाही.
पक्का रडत नाही ड्रिंक वगैरे करताना? कारण मी माझ्या सर्कलमध्ये पाहिलं थोडंसं.
नाही नाही, तसं रडत नाही, फक्त टेन्शन मध्ये एक दोन सिगरेट भरतात.
हा, सिगरेट वगैरे चालतं, it's okay, पण करून येतं तशी गोष्टी चांगली आहेत. पण.